आदरणीय साहेबांनी कधीही आपण न पाहिलेली या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली होती. त्या कर्जमाफीच्या ध्येय उराशी बाळगून या पद्धतीचा सत्कार आदरणीय साहेबांचे या ठिकाणी होत आहे. आदरणीय खुशालचंद्रजी बोपचे साहेब, आमचे जिल्हा अध्यक्ष सौरभजी रोकडे भाऊ आणि
इथले जे प्रतिनिधी आहेत, निवडणूक जिंकलेले प्रतिनिधी आहेत, ते शासनाची योजना राबवत असताना लाडली बहिणीचा उल्लेख हा मोठ्या वाजागाजाने करून राहिले आहे. पण लाडली बहिणाचा उल्लेख करत असताना या माझ्या मतदारसंघातल्या लाडल्या भगिनी आहेत, ज्यांनी आरोग्य केंद्रामध्ये स्वतःच्या एखाद्या आरोग्याच्या उपचारासाठी येतात, जेवढे सरकारी अस्पताल असतील, कारण की आम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरोग्याचा आमचा अधिकार त्यांनी आम्हाला दिला आहे आणि म्हणून आमच्या गोरगरीब जनतेला निःशुल्क आरोग्याची सेवा कशी काय उपलब्ध होईल, सोनोग्राफीसाठी, CT स्कॅनसाठी, MRIसाठी या प्रकारची सेवा माझ्या भगिनींना, माझ्या बांधवांना देण्याचं काम. आपल्या भगिनींना सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत वाट पाहावी लागते. आणि म्हणून जर आपलं उद्या सरकार आलं तर मी कमिटमेंट केलं आहे, मी वचन दिलं आहे माझ्या मतदारसंघाच्या बंधू भगिनींना, येणाऱ्या काळामध्ये आरोग्याची जी काही व्यवस्था अव्यवस्था झालेली आहे, आपण आपल्या त्याच्यामध्ये पूर्णपणे आपण करू आणि आपण हे सगळं करत असताना मला मदत कराल अशा प्रकारची आशा बाळगतो साहेब. आमच्याकडे साहेब पुतळ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आमचा जिल्हा. आमच्याकडे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचे पुतळे असतील होता, पण त्यांच्या या आमदार महोदयांचे लहान भाऊ त्या बँकेचे संचालक होते आणि मागच्या कालखंडामध्ये 2012 नंतर कोट्यवधी रुपये हे अनेक लोकांना त्यांचे भाऊ ज्या बँकेत संचालक आहेत त्या बँकेतनं सामान्य जनतेचा पैसा हा वितरित करण्यात आला आणि अखेर ती बँक दुबडीत गेली. साहेब, लोक मला प्रश्न विचारतात, गुड्डू भैया तुम्ही आमदार झाल्यावर आमचे पैसे भेटतील का? तर मला एवढी विनंती आहे साहेब, समजा उद्या आपण
गेल्या 30-35 वर्षानंतर आदरणीय पवार साहेबांचे हे आहे प्रवास आहे आपल्या गोंदिया भंडारा जिल्ह्याच्या तिरोडा इथं झालेला आहे. त्यामुळे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, शिवसेनेचे सगळेच कार्यकर्ते आपले खूप उत्साही होते आणि एवढी चांगली सभा झाली, लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. त्यामुळे नक्कीच या विधानसभा क्षेत्रामध्ये एक चांगलं पॉझिटिव्ह वातावरण तयार झालेलं आहे आणि साहेबही मला वाटतं खुश झाले सभा बघून. ते म्हणले की तू मेहनत कर, मला असं जे वाटतं आहे की सीट आपली निघेल.